तुमच्या पिकाच्या पानांमध्ये जर कॅनोपी चांगली नसेल तर तुम्हाला फुल सेटिंग फळधारणा झालेली दिसूनच येणार नाही. मग यावर नियोजन मिळवायचं कसं, तर चार टप्प्यांमध्ये तुम्हाला माहिती सांगतोय. पहिला टप्पा फवारणीचा. फवारणी करायची तरी कोणती, ह्या औषधांचे फोटो, प्रमाण. दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला खत औषधं जी ड्रिपने किंवा पाटपाण्याने सोडू शकतो. आणि राहिलेली दोन महत्त्वाचं टप्पा हा पुढं जाऊन सांगतो. मग तुमच्या शेतामध्ये मिरची, टोमॅटो, काकडी, भेंडी, गवार, वांगी, भाजीपाला, वेलवर्गीय, चवळी, वाल, घेवडा कोणतंही पीक असू द्या, शंभर टक्के तुमच्या कोणत्याही पिकाला फुल सेटिंग, फळधारणा, रेकॉर्ड ब्रेक फुटवा शंभर टक्के होणार. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया आपण आपल्या शेतातील पिकांना नेमकी फुल सेटिंग, फळधारणा आणि फुटवा का होत नाही. पहिलं महत्त्वाचं कारण पाण्याची कमतरता, दुसरं कारण जास्त हीट, आभाळ, ढगाळ वातावरण, त्याचबरोबर पाऊस. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे फवारण्यांचा अभाव किंवा जास्त फवारण्या, औषधांचं प्रमाण जास्त, उलट्या पालट्या फवारण्या. मग हे नियोजन करतेवेळी आपल्याला आपल्या शेतातील पीक पंचवीस पंचेचाळीस पन्नास दिवसापर्यंत असणं गरजेचं आहे, तेव्हा हे नियोजन करायचे. तर पहिल्यांदा आपण फवारणीचा प्रयोग पाहणार आहोत. फवारणी करतेवेळी आपल्याला एन पी के खतं आणि इतर काय घ्यायचे, तर काय घ्यायचे फवारणीमध्ये आपण दहा साठ दहा हे खत घ्यायचे आपल्याला, ऑक्साईडमध्ये मिळतं. तर यामध्ये आपल्याला याराचं बड बिल्डर आहे, तर हे घ्यायचे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ही दोन औषधं महत्त्वाची ही घ्यायची. आता तुम्हाला ही फवारणी उपलब्ध होत नसेल तर तुम्ही कॉम्पोचं जे क्विक ऑन आहे हे घेऊ शकता. तर यामध्ये आपल्याला आदास्काचं दहा साठ दहा ही ग्रेड घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ही अवेलेबल होत नसेल तर तुम्ही तेरा चाळीस तेरा प्लस यामध्ये बायोटा एक्स, कोरोमंडलचं फंटॅक किंवा तुम्ही पाटील बायोटेकचं ऑक्सिजन घेऊ शकता. ही जी काय मी तुम्हाला आता फवारणी सांगितली ना, या फवारणीमध्ये आपल्याला सिलिकॉन घ्यायला अजिबात विसरायचं नाही. सिलिकॉनमुळे काय होणार आहे, ही फवारणी तर चिकटून राहणार, पण तुमच्या पिकातील पानांची अन्नद्रव्यांची कमतरता भरून काढणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुढची महत्त्वाची फवारणी प्लेन करायची. बी एस एफचं मेरिऑन किंवा आदामाचं कस्टोडिया यापैकी एक बुरशीनाशक घ्यायचे, प्लेन फवारणी करायची. त्याच्यानंतर आता आपल्याला पाट पाण्यातून किंवा ड्रिपने फुल सेटिंग फळधारणा होण्यासाठी काही खत औषधं पाहिजे. तर ही कोणती पाहिजे आपल्याला? झिरो साठ वीस, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस, झिरो चाळीस चाळीस किंवा झिरो बावन्न चौतीस प्रति एकरासाठी तीन ते चार किलो याप्रमाणे घ्यायचे, हे घेऊ शकता. त्याच्यानंतर अजूनही तुम्हाला तुमच्या पिकाची कॅनोपी, पानांमध्ये अन्नद्रव्यांची कमतरता भरून काढायची, फुटवा, फुल सेटिंग, फळधारणा करायची, कॅल्शियम बोरॉन याचा वापर करायचा. त्यामुळे ग्रीनरी शायनिंग जास्त प्रमाणे येणार, फुल सेटिंग फुटवा हा जास्त प्रमाणे होणार आणि पुढे जाऊन फळधारणा देखील निश्चित प्रकारे जास्त प्रमाणे झालेली तुम्हाला दिसून येणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पिकाला फुटवा, फुलकळी, फळधारणा जास्त प्रमाणे होण्यासाठी कोरोमंडलच्या दोन ग्रेड आहे, फर्स्ट ग्रेड, सेकंड ग्रेड ह्या वापरणं गरजेचं आहे. बारा एकसष्ट झिरो झिरो, तेरा चाळीस तेरा या खतांचा वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला भरघोस असं तुमच्या पिकाचं उत्पादन झालेलं दिसेल. कसं लक्षात घ्या, ही जी काय मी खतं सांगितली तुम्हाला, तर ही आलटून पलटून चार चार दिवसांच्या अंतराने आपल्या पिकाला देणंच गरजेचं आहे. तुमच्या कोणत्याही पिकाला रसशोषक किडी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी यांचा देखील अटॅक हा जास्त प्रमाणे होतो. मग याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला काय करायचंय की कीटकनाशकांचा वापर करायचा आहे. मग ही कीटकनाशक कोणती घ्यायची तर लक्षात घ्या, आपण जे आदामाचं ट्रासेड आलेलं आहे हे घेऊ शकतो, टाटाचं क्लास्टो असेल हे घेऊ शकतो, आदामाचं टपूज असेल हे घेऊ शकतो आणि याची आपण फवारणी करणं गरजेचं आहे. यामुळे निश्चित काय होणार, रसशोषक किडी, पांढरी माशी यांच्यावर जर बंदोबस्त मिळाला तर पुढे जाऊन तुमचं पीक हे जोमदार अवस्थेत झालेलं दिसणार. अन्नद्रव्यांची कमतरता यामध्ये जास्त प्रमाणे होणार, कारण या किडींचा अटॅक थांबला तर तुमचं पीक भरघोस उत्पादन देण्यास जास्त प्रमाणे मदत करणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी कॅल्शियम बोरॉन जे सांगितलेलं आहे तर हे तुम्हाला घेणंच गरजेचं आहे. हे जर तुम्ही घेत नसाल तर तुमच्या पिकाला ग्रीनरी शायनिंग, फुटवा, क्वालिटी, फळधारणा, फुल सेटिंग होणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला तुमच्या शेतामध्ये मिरची, टोमॅटो, वांगी चवळी, वाल, घेवडा, काकडी आणि भाजीपाला, वेलवर्गीय फळपिकं, कोणतंही पीक असू द्या, ह्या पिकाला तुम्ही ह्या चार महत्त्वाच्या स्टेप जर फॉलो करत असाल निश्चित प्रकारे तुमच्या पिकाला भरघोस असं उत्पादन झालेलं दिसून येणार. पण हा वातावरणामधील बदल तुमच्या पिकाने सहन केला पाहिजे. कसा? जर तुमच्या पिकाच्या पानांमध्ये कॅनोपीच नसेल तर तुमच्या पिकामध्ये फुलसेटिंग, फळधारणा, फुटवा हा होणार नाही. त्यामुळं तुम्हाला मी काही ज्या फवारण्या सांगितल्यात यामध्ये सिलिकॉन घ्यायला अजिबात विसरायचं नाही. सिलिकॉन कोणतं घ्याल? काजू असेल, टॉपसील असेल, हे घ्यायचे. त्याचबरोबर तुम्ही अजून एक महत्त्वाची फवारणी कराल, ही कोणती? तर ती म्हणजे जीव ॲग्रोचं सिॲप्टॉन. हे सिॲप्टॉन जर घेत असाल तुम्ही वरूनही फवारा, खालूनही फवारा, तुमच्या उन्हामध्ये ह्या पिकाची जोमदार जबरदस्त वाढ करणार हे महत्त्वाचं औषध आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला ह्या ज्या काही मी तुम्हाला फवारण्या, खतं, औषधं सांगितलेली आहेत, मग तुमच्या शेतात कोणतंही पीक असू द्या, या पिकांना हे शेड्यूल जर फॉलो करत असाल निश्चित स्वरूपात तुमच्या पिकाचं भरघोस असं उत्पादन वाढलेलं तुम्हाला दिसून येणार. ही जर आपली माहिती आवडली, Milind Bhor यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुमच्या शेतामध्ये सध्याच्या टायमाला कोणतं पीक आहे ही कमेंट्स मला नक्की करा. आणि ही आपली माहिती आवडली जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. खाली जे शेअरचं बटन दिसतंय, व्हॉट्सअप ग्रुप, मित्र, नातेवाईक, मंडळी, शेतीविषयक ग्रुप असू द्या, यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये मला कळवायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.